नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
M S L T A Intercity Tennis Academy Akhil Bharatiya मानांकन चॅम्पियनशिप सिरीज टेनिस स्पर्धेत एकेरीत मुलांच्या गटात बेंगळुरूच्या लक्ष त्रिपाठी याने तर मुलींच्या गटात पुण्याच्या जान्हवी सावंत यांनी विजेतेपद संपादन केले. तर दुहेरीत नक्षत्रा अय्यर व वैदेही शुक्ला यांना तर यशवंतराजे पवार व कबीर गुंडेचा यांनी विजेतेपद पटकावले. एकेरीत मुख्य ड्रॉमध्ये मुलींच्या गटात अंतिम लढतीत पाचव्या मानांकित पुण्याच्या जान्हवी सावंतने अव्वल मानांकित मध्य प्रदेशच्या वैदेही शुक्लाचा सहा चार, सहा दोन असा पराभव करून विजेतेपदाचा मान पटकावला. हा सामना एक तास वीस मिनिटे चालला. जान्हवी ही परांजपे विद्यामंदिर शाळेत सहावी इय- सहावी इयत्तेत शिकत असून सोलारिस क्लब येथे प्रशिक्षक रवींद्र पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. मुलांच्या गटात अंतिम फेरीत सातव्या मानांकित बेंगळुरूच्या लक्ष त्रिपाठीने तिसऱ्या मानांकित सोलापूरच्या यशवंत राजे पवारचा सहा तीन, एक सहा, सहा तीन असा पराभव करून विजेतेपद पटकावले. लक्ष हा क्रिस मॉर्किस टेनिस अकादमी येथे प्रशिक्षक क्रिस मार्की, वडील आशिष त्रिपाठी, मोहित मयूर जयप्रकाश यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. दुहेरीत अंतिम लढतीत मुलींच्या गटात अव्वल मानांकित नक्षत्रा अय्यर व वैदेही शुक्ला या जोडीने तिसऱ्या मानांकित जान्हवी सावंत व अस्मी पित्रे यांचा सहा तीन, सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव करून विजेतेपद पटकावले. मुलांच्या गटात अव्वल मानांकित यशवंत राजे पवार व कबीर गुंडेचा यांनी तिसऱ्या मानांकित अद्वैत गुंड व अर्णव पांडे यांचा सहा तीन, सहा तीन असा पराभव करून विजेतेपदाला गवसणी घातली.